माझ्या राजीनाम्याची मागणी कोणीही केली नाही.
आम्ही सुद्धा नाही केली. मी कुठं राजीनामा केला? फक्त एवढं म्हणतो, हे एवढं कसं काय उचललं, एवढं म्हणणं आहे बाबा आमचं. आता याचं उत्तर द्या म्हणा एक्स पालकमंत्र्यांना.
हे जे
हा बोला पुढं.
ही जी यादी तुम्ही दिली, याचे कंत्राटदार नेमके कोण आहेत आणि ते कुठले सगळे?
आता ते तुम्हीच बघून घ्या ना, त्याच्यातले कंत्राटदार कोण आहे काय, एवढं कुठं बघत बसावं. काही अं, काय मजूर संस्था आहेत, काही गुत्तेदार आहेत, त्यांचे नावं तुम्हीच बघा. पीडीएफ दिल्यावर काय अडचण आहे तुम्हाला? पीडीएफ दिल्यावर गुत्तेदार कळल, हे कळल, ते कळल, कोणाच्या नावावर आहे काय आहे. आणि हे पसारा थोडा आहे का? हे लय मोठा पसारा आहे. हा, कामांच्या याद्या आहेत, काही ठिकाणी लाखात पैसे उचललेत, काही ठिकाणी कोट्यात उचललेत. हे काय, हे पहिलं जे हे आहे तीस बारा दोन हजार एकवीस ते एकतीस तीन दोन हजार बावीस या कालावधीत भाऊ किती पैसे उचलले? सत्तर कोटी ना पहिल्या कट्ट्यात, सदोतीस कोटी. हम्म सदोतीस कोटी हे हे लास्टला आहेत. हे सदोतीस कोटी सत्तर लाख पहिल्या टप्प्यात.
अण्णा, उद्या डीपीडीसीची बैठक आहे आणि पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा उद्या येत आहे. पंकजा मुंडे सोबत आहे, धनंजय मुंडे सोबत आहे, तुम्ही राहणार.
हो,
त्या आधीच तुम्ही हा घोटाळा काढला.
मी आधी काय डीपीडीसीच्या आधी काढला नाही, माझ्याकडे आता पोहोचला, आज दुपारी पोहोचला. जे जे कोणी त्या परिसरामध्ये त्यांच्यावरती अ समजा प्लीज असतील लोक, ते प्लीज असलेले लोक कागद आणून देतात माझ्याकडे आणि त्याच्यावरती मी बोलतो. आता महादेवराव मुंडेंचा मर्डर झालेला सुद्धा मला बाहेरून थोडीच अमेरिकेतून कोणी नाही सांगितला, परळीतल्याच लोकांनी सांगितला. कारण महादेव मुंडेंच्या मिसेसचं स्टेटमेंट मला वाटतं तुम्ही घेतलेलं आहे, त्याचं लेकरू रडतंय अजूनही. महा महादेव मुंडेच्या पंधरा महिन्याच्या नंतर सुद्धा एकही आरोपी पकडला गेलेला नाही. म्हणून ही माहिती ज्यावेळेस आली, डीपीडीसी उद्या आहे का नाही का याचा काय संबंध आहे याच्याशी? <clears throat> याच्याशी जे जे माझ्या पुढे ज्या ज्या दिवशी येईल त्या त्या दिवशी मी लोकांच्या पुढे मांडायचा प्रयत्न करेन. त्र्याहत्तर कोटी रुपये उचलणं म्हणजे भाजीपाला नाही राव, हे लय अवघड आहे. इतकाले पैसे कस काय उचलू शकतात? त्र्याहत्तर कोटी मध्ये मला वाटतं एखादा मतदारसंघ कॉन्क्रिटीकरण झालं असतं त्याचं, नाही तर अख्ख्या जिल्ह्याच्या शाळा बांधल्या बांधता आल्या असत्या. अख्ख्या जिल्ह्यामध्ये अंगणवाड्याचा पत्त्या नाही आमच्या, शाळा खोल्या नाहीत, सगळ्या बांधून झाल्या असत्या ना. ते कशाला रस्त्यावर पैसे खर्च करायचे? आणि ते बी बोगस उचलण्यासाठी. इतकाले बोगस उचले तर सर, बोगस मान्य करू बा, लाख लाख रुपयाचं उचललं, पंचवीस हजाराचं उचललं, पंचवीस लाखाचं उचललं. हा, पंचवीस पैसे सुद्धा उचलता येत नाहीत, त्र्याहत्तर पैसे बोगस उचलता येत नाहीत. आणि याच्यामध्ये सरकारने कळवलंय एका ठिकाणी, तर इथं डुप्लिकेशन झालंय ऊस बारदापूर रस्त्यावर. ऊस बारदापूर रस्ता म्हणजे कोणीकडचा आहे? यांच्याच मतदारसंघातला असं मला नाही माहित बाबा, मी एवढा फिरलेलो नाही जिल्हा, पण पत्रकार मंडळींना माझी विनंती, तेवढा सायगाव तिकड तिकडच दिसतंय हे, मला असं वाटतं.
हम्म. एक शीतल कुमार बल्लाळ म्हणून पी आय होते, त्यांचा एक ऑडिओ क्लिप जो आहे तो व्हायरल झाला होता वाल्मिक कराड याच्यासोबत बोलताना. एक दुसरा एक ऑडिओ त्यांचा व्हायरल होते, त्यांच्या सहकारी पोलिसांचा त्यांनी छळ केल्याचा ऑडिओ आहे. ऐकलं?
जाऊ द्या, ते कोण ज्यांचा कोणाचा छळवेळ झाला असेल, हे बल्लाळ देव जो काय आहे त्याच्यावरती काय त्यांची तक्रार असेल, तक्रार एस पीकडे करावी, एस पी त्याचं निर्दालन करतील. आता आकांचे माणसं आका कसे बोलतात पोलिसांना, ते मी जिल्ह्याचा बाप आहे. आता आम्ही आमच्या जिल्ह्याचा बाप जर ते एकटे झाले तर आमचे बाप कुठं होते याचा आम्हाला मेळ लागा. हा, जिल्ह्याचे बाप.